ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. पाहुयात मेष राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात शनी वक्री होत आहे. तरुणांनी सप्ताहात धीर धरावा. सप्ताहात कोणाशीही अकारण स्पर्धा करू नका. प्रवासात सांभाळा. बाकी सप्ताहातील गुरु शुक्राच्या भ्रमणाचा प्रभाव व्यावसायिकांना मोठी साथ देईल. अश्विनी नक्षत्राच्या व्यक्तींना होणारा व्यावसायिक विरोध मावळेल. व्यावसायिक क्षेत्रातील वस्तू खरेदी होईल. भरणी नक्षत्राच्या व्यक्तींना वादग्रस्त वसुलीतून लाभ होतील. उद्याची संकष्टी पुत्रचिंता घालवणारी ठरेल. मात्र सप्ताहात गर्भवतींनी काळजी घ्यावी. कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींनी व्यावसायिक प्रलोभने टाळणंच खूप फायद्याचं ठरणार आहे. पाहुयात वृषभ राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताह नोकरी व्यवसायासाठी चांगला राहील. जुन्या गुंतवणुकी फलदायी होतील. सप्ताहात सरकारी नियम तसेच कायदे याकडे दुर्लक्ष करू नका. बाकी कृतिका नक्षत्राच्या व्यक्तींना चांगले प्रसिद्धी योग आणतीलच. नोकरीच्या मुलाखतीतून यश देणारा कालखंड आहे. रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहात शुभग्रहांची गुप्त रसद पुरवली जाईल. सप्ताहात राजकारणी व्यक्तींशी हुज्जती घालू नका. एकूणच सार्वजनिक जीवनात वाद नकोत. मृग नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहात नातेवाईकांशी हुज्जत घालणं फायद्याचं ठरणार नाही, त्यामुळे स्वतःची काळजी घेणंही चांगलं आहे. पाहुयात मिथुन राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात मानसिक आरोग्य जपणं महत्त्वाचं आहे. सार्वजनिक जीवनात सांभाळा. नोकरीत सहकाऱ्यांशी वाद टाळा. बाकी सप्ताहात गुरुभ्रमणाची उत्तम साथ आहे. उपासनेला दृढ चालावे. सप्ताहात स्वतंत्र व्यावसायिकांना नवे व्यावसायिक पर्याय पुढे नेतील. आर्द्र नक्षत्राच्या व्यक्तींना सरकारी माध्यमातून लाभ होतील. न्यायालयातील विशिष्ट प्रकरणे मार्गी लागतील. सप्ताहात भावंडांशी मतभेद टाळा. मृग नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहात फसवणुकीपासून सावध राहावे. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींनी भाजण्या कापण्यापासून जपावे. श्वानदंशापासून सांभाळावं लागणार आहे. पाहूया कर्क राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात आरोग्यविषयक पथ्ये टाळाच. सप्ताहात नोकरीत वरिष्ठांशी वाद नकोत. पुष्य नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह संमिश्र स्वरूपाची फळे देईल. कलाकारांना सप्ताहाचा शेवट मोठा वाव देणारा आहे. काहींना उत्तम नोकरीचा लाभ होईल. परदेशी विजा मिळेल. आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताहाचा शेवट अर्थातच 17 आणि 18 हे दिवस चढत्या क्रमाने शुभ राहतील. नोकरीत बदलीतून समाधान मिळेल. स्वतंत्र व्यावसायिकांना मोठे लाभ होतील. पण पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना गुप्तचिंता जातील. विशिष्ट स्वरूपाची वेदनादायी व्याधी शमेल. घरात शुभ कार्यही ठरण्याची शक्यता आहे.
पाहुयात सिंह राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात वक्री शनीच्या माध्यमातून एक प्रकारचे 144 कलम लागू होईल. कोणताही अविचार किंवा अतिरेक टाळा. मघा नक्षत्राच्या व्यक्तींनी कामाव्यतिरिक्त बाहेर पडूच नये. कामापुरतेच बोलावे. बाकी शुभग्रहांची गुप्त रसद किंवा मदत घर बसल्या मिळेल. पूर्व नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहात दुखापती टाळाव्यात. तरुणांनी व्यर्थ स्वप्नरंजन करू नये. राजकारणी व्यक्तींशी संपर्क नको. बाकी सप्ताहाच्या शेवटी होतकरू तरुणांची निराशा घालवणारा आहे. उत्तरा नक्षत्राच्या परदेशास्थ तरुणांचे प्रश्न सुटतील, मात्र आरोग्याची काळजी घ्या. पाहुयात कन्या राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. मंगळ भ्रमण आणि वक्री शनीचे 144 कलम सप्ताहावर अंमल करेल. बाकी श्रद्धावंत मंडळींना शुभग्रहांची गुप्त रसद पुरवलीही जाईल. नोकरीतील घडामोडी अतिशय पथ्यावर पडतील. हस्त नक्षत्राच्या व्यक्तींना न बोलता लाभ होतील. तारीख 16 आणि 17 हे दिवस चांगलीच अर्थातच मजेशीर फळं देतील. सप्ताहात चित्र नक्षत्राच्या व्यक्तींनी प्रत्येक बाबतीत आचारसंहिता पाळावी. घरी आणि दारी मूर्खांशी संवाद टाळावा. बाकी सप्ताहात चांगल्या व्यावसायिक संधी येतील. उत्तर नक्षत्राच्या व्यक्तींनी वैवाहिक जीवनात आचारसंहिताही पाळावी लागेल. पाहुयात तूळ राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात लागू होणारे वक्री शनीचे 144 कलम आपल्यावरही लागू होईल. प्रत्येक बाबतीत संयम ठेवा. वृद्धांनी जास्त सांभाळावे. बाकी सप्ताहात गुरुभ्रमणाचा अंतर्प्रवाह छान कार्यरत राहीलच. त्याचाच लाभ स्वाती आणि विशाखा नक्षत्राच्या व्यक्ती घेतीलच. उद्याची संकष्टी याचीच प्रचिती देईल. तारीख 18चा कालाष्टमीचा शुक्रवार काहींना पूर्वसंचितातून लाभ देईल. काहींची पुत्रचिंता जाईल. नोकरीत मनासारख्या घटना प्रसन्न करतील. मात्र सप्ताहात व्यसनी माणसांनी वक्री शनीच्या 144 कलमाचे भान ठेवावे. चित्र नक्षत्राच्या व्यक्तींना अन्न पाण्यातून संसर्ग होण्याची शक्यता. यात वृश्चिक राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताह बुद्धिजीवी मंडळींना छान फलदायी आहे. तारीख 15 ते 17 हे दिवस श्रद्धावंतांना मोठे शुभशकून देणारे. अनुराधा नक्षत्राच्या व्यक्तींना घरातील प्रिय व्यक्तींचे भाग्योदय धन्य करतील. उद्याची संकष्टी चमत्कार घडवेल. विशाखा नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहात जुगार सदृश्य व्यवहार टाळावेत. नातेवाईकांशी वाद टाळावेत. ज्येष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना सप्ताह थोडा संमिश्र फलदायी होईल. सरकारी नियम पाळावेत. नोकरीतील राजकारण अंगाशी येऊ शकते. भाऊबंदकीचे प्रश्न जपून हाताळावेत. वास्तुविषयक व्यवहार करताना फसवणूक होत नाही ना याची चौकशी करूनच आपण व्यवहार करावे. पाहुयात धनुराशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहात वक्री होणारा शनी घरातील वृद्धांच्या समस्या वाढवू शकतो. अर्थातच त्याचे भान ठेवावे. बाकी सप्ताहातील ग्रहांची व्यूहरचना गुरुभ्रमणाच्या पार्श्वभूमीवर इतकी बाधक ठरणार नाही. श्रद्धा बाळगून मार्गक्रमण करा. अर्थातच वक्री शनीच्या 144 कलमाच्या प्रभावात सप्ताहाचा आरंभ आणि शेवट गुरुभ्रमणाचा प्रभाव दाखवेलच. मूळ नक्षत्राच्या व्यक्तींची विशिष्ट ग्रासलेली गुप्तचिंता कालाष्टमीच्या शुक्रवारी जाईल.
पूर्वाषाढा नक्षत्राच्या व्यक्तींनी नोकरीत वरिष्ठांचा आदर ठेवावा. पाहुयात मकर राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताह वक्री शनीचा कालखंड सुरू करणारा, शिवाय मंगळ भ्रमणाची स्थिती परिस्थितीजन्य उपद्रवाची ठरू शकते. प्रत्येक ठिकाणी आचारसंहिता पाळावीच. घरात क्रिया प्रतिक्रिया सांभाळा. व्यसनी मंडळींनी आचारसंहिता पाळावीच. धनिष्ठ नक्षत्राच्या व्यक्तींना पूर्ण आचारसंहिता लागू होईल. बाकी श्रवण नक्षत्राच्या श्रद्धावंतांना सप्ताहाचा आरंभ आणि शेवट शुभग्रहांचा छान अंडरकरंट ठेवेल. नोकरीतील पर्यावरण अनुकूल राहील. वरिष्ठांच्या मर्जीतून कामे होतील. पाहुयात कुंभ राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताहातील ग्रहांची व्यूहरचना वक्री होणाऱ्या शनीच्या पार्श्वभूमीवर मोठी दखलपात्रे वाटते. सतत भान ठेवूनच वावरले पाहिजे. मंगळ भ्रमण पित्त प्रकोप वाढवणार आहे. आहार विहारातील पथ्ये पाळावीच लागतील. पूर्वा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना पथ्ये पाळण्याचीच गरज आहे. बाकी शुभग्रहांची गुप्त रसद पुरवली जाईलच. शततारका नक्षत्राच्या व्यक्तींच्या सप्ताहाचा आरंभ आणि शेवट बुद्धी कौशल्यातून लाभ देणारा असा असेल. तरुणांचे नैराश्य जाईल. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहात कोणताही शॉर्टकट मारू नये. पाहुयात मीन राशीचं 13 जुलै ते 19 जुलैचं साप्ताहिक राशी भविष्य. राशीत वक्री होणारा शनी गुरुभ्रमणाच्या पार्श्वभूमीवर पूर्वसंचितातून लाभ देऊ शकतो. अर्थातच श्रद्धावंतांना सप्ताहात पूर्वा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींनी सप्ताहात वक्री शनीची आचारसंहिता पाळलीच पाहिजे. कोणताही उन्माद टाळावा. बाकी सप्ताहातील शुभग्रहांचा अंडरकरंट उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना श्रावण सरींचा लाभ आधीच देईल. तारीख 17 आणि 18चे शुभवार मोठी रंगसंगत ठेवतील. व्यावसायिक पातळीवर आत्मविश्वास वाढेल. मात्र आरोग्याची काळजी घ्यावी.